Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक महिन्यानंतर आपली ती फुगवण पाहिजे होती ती त्या हिशोबात चालूच. इथून मागे तेलाना होता प्रॉब्लेम, पण या वर्षी मला तेलाना कुठलाच प्रादुर्भाव जाणवणार नाही.
रामकृष्ण हरी मंडळी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
Rama Agrotech यासना ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर सगळ्या महाराष्ट्रांना शेतकरीसना हार्दिक स्वागत. मी जय शुगले, Rama Agrotech यासना एकनिष्ठ प्रतिनिधी, तसेच या चेतन निकम सर
रामकृष्ण हरी. मी चेतन निकम, एकमेव Rama Agrotechना प्रतिनिधी शे.
आणि
आणि तसंच आपण या दहिवड गावात परत एकदा शेतकऱ्यांना आवडीनुसार आपण परत बॅग दुसऱ्यांदा येईल शेतस, जसना बागात येईल शेतस. आपण या बागनी पहिले पार्श्वभूमी सांगेलच शे तुमले पहिला भाग मा. आता हा दुसरा भाग शे, कारण दुसरा भाग कारण काय शे की शेतकरीसनी कमेंट मा येईल शे की आपले एक बाग आपण पाहिजे, पण आता पुल्लं काय, कारण ह्या बागले आपण जवळजवळ एक महिन्यापूर्वी आपण डोसेस दिला होता, तो फ्लोरिंग आणि सेटिंग व्हायला होती, फक्त 70-80 ग्रॅमनी साईज होती. पण आत्तासुद्धा आपण आता साईज पाहिजे राहिलो, पण जास्त बागात येईल त्यासनी एकदा आपण ओळख करी घेऊ परत कोणच्या तसं असेल.
माझं नाव सुनील जगन्नाथ शिंदे, मुक्काम पोस्ट दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
आपण या बागसाठी आता एक महिना अगोदर तुम्हाला भाऊन त्या होतात, अनिल भाऊन त्या, बरोबर शेतस, त्यासमोर आपली चर्चा व्हायला होती.
हो, आणि बरोबर. हो हो.
या बागल्या आपण औषधं वगैरे आपला शेड्यूलनुसार चालू होतात, बरोबर शे.
हां चल, बरोबर.
आता दुसरी गोष्ट, आपलं एक महिना आधीना बाग आणि आता एक महिना नंतरना बाग, या ना मग तुमले काय फरक दिसत राहणार, तुम्ही मागे झाड पाहू शकतास आणि तुम्हाला या ना मग तुमले काय रिझल्ट होणार एक महिना नंतर, ते तुम्ही तुम्हाला भाषेत सांगा, काय अडचण नाही.
हां हां. एक महिन्यानंतर आपली ती फुगवण पाहिजे होती ती त्या हिशोबात चालूच.
नाही.
हां, त्या म्हणजे आपले त्या याना मजार चालूच आहे, पण सेटिंग आपले पाहिजे होती तशी त्या हिशोबात हा असा फुगवण चालूच आहे. जमतम.
आणि Rama Agrotechना आतापर्यंत तुम्ही एक महिन्यानंतर कोणकोणत्या औषधं ज्या वापरेल शेतस त्यासना नाव
हां,
त्याचं नाव सांगेल.
बी सांगा
बायोक्रांती आता ऑल इन वन वापरेलचे, रूट मॅजिक वापरेलचे, वरून निमकरणा फवारा चालूशे, दर 10 दिवसात चालूशे.
रूट मॅजिक वरून निमकरण दर 10 दिवसात चालू केल्याने आपला बाग 17-18 वर्षांना बाग आपला,
तेल्याना स्पॉट नाही, कसाना स्पॉट नाही. जमतेम 17-18 वर्षांना बाग होतो ना आपलावाला. इथून मागे तेल्याना होता प्रॉब्लेम, पण या वर्षी माली तेल्याना कुठलाच प्रादुर्भाव जाणवणार नाही.
बरोबर.
आणि फळसनी साईजबद्दल तुम्हाला काय म्हणणं शे?
साईज आपल्या त्या हिशोबात पाहिजे त्या हिशोबात चालूच आहे.
साधारण सुनील भाऊ, आपला बागात एक झाडावर कमीत कमी किती प्रमाणात सेटिंग शे?
साधारण 200 ते 250 आसपास सेटिंगचे.
बरोबर.
शेतकरी मंडळी सोबत परत एकदा सुनील भाऊला विचारी घ्या की सेटिंग किती प्रमाणात शे एक झाडवर.
साधारण 200 ते 250 ना दरम्यान सेटिंग से आपला प्रत्येक झाडवर.
आणि मित्र, आपला दहिवड परिसरात पाणीनी कमतरता असल्यामुळे सुनील भाऊ त्यासना आता टँकर बी चालू करेल शेतस, तरीसुद्धा पाणी कमी पडेल आहे ना बागले, नाही तर यानापेक्षा अजून चांगली जास्त साईज तुमले पाहायला भेटणी असती, पण थोडं पाणीमुळे आणि वातावरणमुळे थोडंसं यानामुळे आपण हीट असल्यामुळे थोडंसं हे शे प्रमाण कमी शे साईजनं.
आणि वातावरण, वातावरण जास्त हीट असल्यामुळे.
पण जुना शेतकरी होतात, काही व्हिडिओ पाहिला नवीन शेतकरी शेतस, काही लेटेस्टमधला शेतस, त्यासनासाठी मी परत एकदा या बागनी पार्श्वभूमी सांगत तुमले. हा बाग शे आपला जवळजवळ 17 ते 18 वर्षांना बाग शे. दुसरी गोष्ट, या झाले तुम्ही फळ सेटिंग पाही घ्या. दुसरी गोष्ट की ह्या बागसाठी आपण जवळजवळ काय काय वापरेल शे, आपला शेड्यूलमा काय काय वापरेल शे ते तुम्हाला एकदा सांगितलंस मी. स्टार्टिंगला आपलं रूट मॅजिक डाळिंब स्पेशल, त्यानंतर तुम्हाला सांगस मी <clears throat> मायक्रोटन द्यायचे 555 आणि आत्ता लेटेस्टमा नवीन एक महिना ना झाल्यानंतर आपलं जो आता दुसरी शूटिंग भाग मग आपण पाहिला नव्हता, तर त्यासले आपण बायोसृष्टी सायझर 99 हे देवानं बाकी शे, त्यासले आता आपण बायोक्रांती ती चालू करेल शे आणि all in one root magic आणि मायक्रोन्यूटन एवढाच चालू शे तरी ही सेटिंग तुम्ही पाहू शकतास, म्हणजे कमी खर्चात. आणि जो आपला तिसरा पण व्हिडिओ येणार शे तेव्हा आपण यांना मा हार्वेस्टिंगना व्हिडिओ देणार शेतस, म्हणजे शेतकऱ्यांना असं समजू नका की आपण फक्त पहिला व्हिडिओ काढसू, दुसरा व्हिडिओ काढसू आणि तिसरा व्हिडिओ पण येणार शे आपला. हा दुसरा व्हिडिओ शेतकरीसाठीच शे, कारण शेतकऱ्यासना प्रॉब्लेम खूप चालतंस, फक्त पहिला व्हिडिओ दाखवतस आणि दुसरा व्हिडिओ दाखवत नाहीत बुवा असं शेतकरी बी शे तिथे. शेतकरी तुम्ही पण सांगा सुनील भाऊ की असं नाही होत की तुम्ही फसवणूक कुठे केली जास का?
नाही, फसवणूक काही कुठे आमले आतापर्यंत काही आढळले नाही. आम्ही त्या भाऊन त्या सेटन भाऊन त्यासनी तोपर्यंत म्हणजे तसं तसं सांगत तसं तर आम्ही करत गो काम, तशी पाहिजे तशी सेटिंग करी दिली त्यासनी आमले.
आणि हां,
टाईम टाईमवर त्या चक्कर मारत गयात आपल्या भागात.
आणि दुसरी दुसरी गोष्ट की आपण आत्तापर्यंत जे जे दिराईन होत आणि किती दिवसात चक्कर होस आपला,
टँकरच्या पाण्याविषयी विचार.
हा चेतन भाऊ त्यासना दर 8 दिवसले चक्कर रास त्यासनी सांगत त्यानुसार आपण खालून ते देत राहतस, वरून फवारा निमकरंजना फवारा दर 10 दिवसले देत राहतस, त्यामुळे मग
आणि इथून पुढलं जे शेड्यूल राही अजून यांना मग आता आपले चेंजेस करायचे तस, म्हणजे आता आपण आता बायोक्रांती दिलं तुमले बरोबर शे, आता यानंतर आता बायोसृष्टी राही, सायझर 99 राही, त्यानंतर रूट मॅजिक राही, मायक्रोटन राही, आणि दर महिन्याले आपलं निमकरण खालून आता आपलं एकच दिलं होतं आतापर्यंत बरोबर शे, पण आता परत आपलं आता दुसऱ्या वेळेस पण आपलं आता जाणार शे, काही अडचण नाही बरोबर.
हां हो हो बायोक्रांती. हां हां हो, एक टाईम देईल, बरोबर बरोबर.
मित्रांनो, इथून पुढे आपण पायरानात हाई झाड जसे आता हाई जवळजवळ 17-18 वर्षांचं झाड शे, त्यांना खोडबी पाही घ्या वाटच तुम्हाला त्यांनाकडे पैसन की किती म्हातार वयात शे, पण वर जर पाय खाल म्हातार पण दिसस आणि वर जवानी दिसी राहिनी बरोबर शे. म्हणजे जे शे ते शे, आम्ही असं काही खोटं नाटं सांगता नाहीत, म्हणजे आम्ही 100% गॅरंटी घेतस.
शेती तुमची खात्री आमची, हाही वेगळं काही नाही शे. आणि त्यानंतर आपण ज्या इथून पुढला ज्या शेड्यूल दिराईन होत सनील भाऊन त्यासले यांना मग आपलं बायोक्रांती इथून पुढे दर 15 जाणार शे, त्यांना मग बायोसृष्टी जाणार शे, बायो सायझर 99 जाणार शे, रूट मॅजिक जाणार शे. आणि दुसरी गोष्ट निमकरण त्यासना दर 8 दिवसात स्प्रे चालू शे. त्यासना 17-18 वर्षात तेल्याना अजून कुठे काही प्रादुर्भाव नाही शे. त्यासना हा बाग काढाना विषय होता, पण आता नवीन झाड आपण लावायचे त्याच साईडले त्यांना आपण व्हिडिओ आपण पुन्हा वर्षामा आपण त्यांना, कारण तो आता एकच वर्षाना झाड जावायचे, त्यांना दुसरा वर्षामा आपण त्यांना व्हिडिओ करू शकतोस.
तुमले दहिवड गावबद्दल माहिती शे की किती पाणी कमी रास, तर शेतकरीसनी मेहनत इथपर्यंत बाग जी आणेल शे तर टँकरवरी पाणी व्हायसन आणि त्यासनी जी मेहनत घेईल शे आणि Rama Agrotechना जे औषधं शेतस त्यासनं कमी पाणीमा बी इतका चांगला रिस्पॉन्स देईल शे की आम्ही सुद्धा विचार करायला नव्हत की इतकं चांगला कसं काय डेव्हलप होईना बाग. आणि जो साईज धरा लाग्या तो बी साईज एकदम विचारपेक्षा चांगला शे. तर Rama Agrotech आणि शेतकऱ्यांनी मेहनत जर यासनी सांगड चांगली बसनी तर शेतकऱ्यांना भवितव्य उजळायला वेळ लागणार नाही.
शेतकरी मित्र सोन आपण आता इथून पुढला तिसऱ्या भागात भेटणार शेतस सुनील भावना प्लॉटमा. इथून पुढे आपण त्यासना जे शेड्यूल द्यायचे ते तर वापरणारच शेतस, त्या काही अडचण नाही. पण जसले कोणले इथून पुढलं शेड्यूल काही माहिती नसई त्यांना आपला नंबर येणार शे स्क्रीनवर, त्या नंबरवर तुम्ही फोन करी विचारू शकतस, कव बी फोन करा, काही अडचण नाही शे. कारण प्रॉडक्ट तुमले कुठेही भेटतील, पण सोडा ना कसं हाही पण आपली माहिती पाहिजे. प्रॉडक्ट देणारा भरपूर शेतस कंपनीना, पण माहिती देणारा खूप कमी शेतस आणि आपला प्लॉटले व्हिजिट करणारा बी खूप कमी राहतस. खर्च किती होणार शे आपण हा पुल्ला बागमा आपण तिसरा हार्वेस्टिंगना बागमा आपण पाहणार शेतस शेतकरी मित्र. आणि दुसरी गोष्ट 19 वर्षांना ते 17-18 वर्षांना हा जो बाग शे आपला, याला खर्च किती होईल शे सुनील भाऊ? त्यासना बाग किती शे, किती झाड शे सुनील भाऊ? हे 200 झाड शे.
हे 200.
खर्च आपण हा पुल्ला बागना जो व्हिडिओ येणार शे तिसरा हार्वेस्टिंगना तो आपण सगळं डिटेल्स तुमले देसू, काय अडचण नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.